आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman. O B C बांधवांचा विटे शहरात निघाला धडक मोर्चा. सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहरातील ओबीसी बांधवांना पाठिंबा देण्यासाठी सर्वच समाज बांधवांनी मायणी रोड विटा यंत्रमाग येथून धडक मोर्चा काढून तहसील कार्यालयापर्यंत आणला. यामध्ये त्यांच्या प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे होत्या. ओबीसी समाज आरक्षणाला धक्का देणारा आदेश रद्द करण्यात यावा. मराठा आरक्षणाविषयी दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने शासन आदेश पारित केला आहे. सदर शासन आदेश आपल्या सरकारच्या वतीने मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखल्याच्या मागण्यातून ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याचा आदेश पारित केला होता. तो आदेश तात्काळ रद्द करावा व आमच्या मागण्या मान्य करण्यात याव्यात. ओबीसी बांधवांच्या प्रमुख मागण्या: मराठा समाजाला वेगळे आरक्षण लागू करावे, शासकीय नोकरीमधील रिक्त ओबीसी कोटा तात्काळ भरण्यात यावा, तसेच शैक्षणिक क्षेत्रातील ओबीसी विद्यार्थी शिष्यवृत्ती पूर्वीच्या प्रचलित पद्धतीने देण्यात यावी आणि समाजाच्या प्रगतीसाठी असलेल्या सर्व महामंडळांच्या निधीमध्ये भरीव तरतूद करण्यात यावी. या प्रमुख मागण्या सदर निवेदनाद्वारे करण्यात आल्या असून सदर निवेदन तालुक्याचे प्रांत अधिकारी व तहसीलदार यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सादर करण्यात आले. यावेळी काय म्हणालेत ओबीसी बांधव, चला जाणून घेऊया. Star One News vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
महाराष्ट्र शासनाने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मराठा समाजाला आरक्षण देताना हैदराबाद गॅझेटर, स्टेट गॅझेटर मंजूर केलं. धनगर समाजातर्फे आमची अशी विनंती आहे की state gazette, Hyderabad state gazette जर मंजुरी त्याला दिलीच असेल तर त्या हैदराबाद गॅजेटमध्ये धनगर समाज हा एस टी प्रवर्गात आहे. आमची अशी मागणी आहे, बऱ्याच दिवसापासून मागणी आहे, देश स्वातंत्र्य व्हायच्या पूर्वीपासून इंग्रजांनी धनगर समाज हा एस टीत आहे असं बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या छत्तीस नंबर पानावर लिहिलेलं आहे. तर त्या गॅजेटप्रमाणे आम्हालाही महाराष्ट्राच्या सर्व धनगर समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण मिळावं आणि ते आम्हाला हैदराबाद गॅजेट जसं मराठा आरक्षण लागू झालं ओबीसीमध्ये तसं धनगरांना सुद्धा ते आरक्षण गॅजेटमध्ये लागू करावं एवढीच विनंती आहे. आणि त्याबद्दल आम्ही आज निवेदन प्रांत साहेबांना, तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. या बाबतीसाठी आमचा समाज गोळा होता, बरीच माणसं आता गेली इथं निघून. तर समाजा वतीनं आमची महाराष्ट्र सरकारला, शासनाला कळकळीची नम्र विनंती आहे आणि मागणी आहे की मराठा समाजाबरोबर आमचं धनगर एस टी आरक्षण प्रवर्ग मधले मंजूर होऊन त्याचं लागू अंमलबजावणी त्वरित व्हावे. धन्यवाद, नमस्कार.
जो दंगा कशासाठी चालू आहे हे अजून कळना. मराठा समाजाला सगळी म्हणते ती ओबीसीत घातलं पाहिजे, ओबीसीत घातलं पाहिजे. माझ्या कल्पनेनं ह्या महाराष्ट्रात एकशे पंधरा साखर कारखाना आहेत, त्यातले नव्वद साखर कारखाना हे मराठा समाजाचे आहेत. सूतगिरण्यात सुद्धा नव्वद टक्के ह्या त्यांच्याच आहेत. त्या दुसरी गोष्ट, कॉलेज घ्या, शाळा घ्या, ह्या सगळ्या त्यांच्याच आहेत. त्या नेमकं ते ओबीसी म्हणून मागण्याचा नेमका उद्देश काय? एक साडे सव्वा तीनशे साडेतीनशे आमदारातले एकशे ऐंशी आमदार त्यांचंच आहे. ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांचाच असतोय. मग हे आत्ता जे सगळं लावलंय हे नेमकं कशासाठी? दुसरी गोष्ट, आत्ता कुठल्याही गावात गेला तर अल्प समाजाला कोणही वाली नाही आणि एखादा जर पुढे येत असेल तर त्याला सगळीजणी मिळून मागं वडण्याचा प्रयत्न करतील आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि सगळ्या अल्प समाजांनी एकत्र आल्याशिवाय ह्याला आपण कुठंही तोंड देऊ शकणार नाही. इंजिनियर ह्यांचं, सर्व जिल्हा बँक ह्यांचीच, मग ह्यानी नेमकं जो विषय काढण्याचा उद्देश काय हे आम्हाला अजून काही समजलं नाही. अधिकारी वर्ग कुठं जरी गेला तर त्यांचाच. पूर्वी कसं होतं की ब्राह्मण समाजाचं वर्चस्व अधिकारात होतं, पण आज ती परिस्थिती राहिलेली नाही. आणि आत्ता जे आहे ते महाराष्ट्रात संपूर्ण मराठा समाजाच्या अंडर हे सगळं अल्प समाज चेंगरला जातोय. तर ह्याला कुठंतरी तुम्ही वाचा फोडली पाहिजे. मुख्यमंत्र्यांना त्यातनं खास करून कुठली ना कुठली तरी भूमिका घेतली पाहिजे. ह्यानी किती टक्के मिळतंय मराठा समाजाला? तुम्ही दहा टक्के आरक्षण मंजूर केले, ए डब्ल्यू डी दहा टक्के केले, ओपनला तुम्हीच आहे. मग तुम्हाला हे आरक्षण पाहिजे हे कशासाठी हे मुख्यमंत्र्यांनी एकदा सांगावं. आणि आम्हाला तीन टक्के एन टीचं आरक्षण, आम्हाला केंद्राचं आरक्षण नाही, आम्हाला ओबीसी. आणि जर तुम्हाला सांगतो, आमची लोकसंख्या जर जवळजवळ दीड कोट असेल तर आमचं एकही आमदार का निवडून येत नाही? आणि हे जी कुठंतरी तुम्ही सगळ्यांनी दखल घेतली पाहिजे, पत्रकारांनी तरी अवश्य दखल घेतली पाहिजे. तुमच्याकडे बी काय नाही, आमच्याकडे बी काय नाही, हे जर कुठंतरी वाचा फुटली पाहिजे, एवढीच आमची समाजाच्या वतीनं विनंती आहे. अल्प समाज मल्हारराव होळकर हिनी राज्य, आता तुम्हाला आता मी वादग्रस्त विषय होऊ नये म्हणून सांगतो, मल्हारराव होळकरांनी जवळजवळ शंभर वर्ष राज्य केलं, कुठंही कुठलाही चॅनलला कधी दाखवत नाही. आम्हाला अहिल्याबाई होळकर आमच्या आम्हाला कळायला सत्तर वर्ष गेली.
हे आमच्या समाज तर कवा तरी जागा होणार का नाही?
मागासले पण आहे समाजात.
आणि माझं म्हणणं, धनगर, सनगर आणि परत एक दुसरी जात आहे, ही सगळी एकच आहेत. आणि हे आता लिंगायत समाज बसवेश्वर म्हणते ती, बसवेश्वर हे ब्राह्मण आहे, पण तिने लिंगायत धर्म स्थापन केला आणि त्या स्थापन केलेल्या सगळ्या लहान जाती एकवटून घेतल्या. कारण तुम्हाला सांगतो, माझ्या कल्पनेत जी माहीत आहे ती मातंग समाज लिंगायत आहे, धनगर समाज लिंगायत आहे, आमचा बिरोबाच्या देवळात लिंग आहे, माखवाच्या देवळात लिंग आहे. मग आम्हाला नेमकं कशात तुम्ही घालणार आहे एकदा सांगा तरी. आणि ह्याचा फरक होत नसेल तर तुम्ही सगळ्यांनी मिळून आम्हाला कुठली तरी चांगली दिशा दाखवावी एवढी आमची विनंती आहे. जय मल्हार.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.